नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वात काम करून प्रसिद्धी झोतात आलेली प्रसिद्ध अभिनेत्रीने गर्भाशयाच्या कर्करोगाने या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परिणीती, झनक, हिटलर दीदी अशा अनेक मालिकांमधून प्रेक्षकांना आपलंसं करणारी अतिशय देखणी व गुणवान अभिनेत्री dolly sohi यांचं निधन झालं. सर्वायकल कॅन्सरमुळे अभिनेत्री dolly sohi यांनी वयाच्या 48व्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. dolly sohi यांना 2023च्या नोव्हेंबर महिन्यात गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग झाल्याचं निदान झालं होतं. त्यांनी त्यांच्या चाहत्यांना तिच्यासाठी प्रार्थना करण्याचे आवाहनही केले होते. डॉलीला प्रकृतीच्या समस्येमुळे केमोथेरपी घेतल्यामुळे बराच काळ शूटिंग करताना त्रास होत होता. त्यामुळे त्यांना झनक हा TV show सोडावा लागला होता. अभिनेत्रीने कॅनडास्थित भारतीय अवनीत धनोआशी लग्नगाठ बांधली होती. या दोघांना एक मुलगी देखील आहे. अभिनेत्री dolly sohi यांच्या मृत्यूच्या 48 तास आधी त्यांच्या सख्ख्या बहीण अमनदीप सोही यांचा कावीळच्या गंभीर आजाराने मृत्यू झाला होता. दोघी सख्ख्या बहिणींच्या एकाच वेळी झालेल्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबावर व संपूर्ण मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. dolly sohi व अमनदीप सोही या दोघीही बहिणी कलाविश्वात सक्रिय होत्या, मात्र आज त्या आपल्यासोबत नाहीत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री dolly sohi व अमनदीप सोही यांना भावपूर्ण श्रद्धांजली.